नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Vidharbha raj तीन पाच आठ.
आपली सुपरहिट झाली आहे. सगळ्यांच्या पोटात दुखायला लागले आहे, लोकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. आता त्यांना रात्री झोप येत नाही. का होणार? लाडक्या बहिणी आता महायुती सरकार आणणार, मग आमचं काय होणार? अरे तुम्हाला तुमचे कोणी हात बांधले होते अडीच वर्ष? तुम्हाला कोणी मना केलं होतं? आणि लाडक्या बहिणींना पैसे आम्ही दिल्यानंतर म्हणाले या लाडक्या बहिणीने का भीक देता, का विकत घेता, का लाच देता, काय काय म्हणाले. असं हे सावत्र भाऊ, दुष्ट भाऊ, यापासून तुम्हाला सावध राहायचं आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि या ठिकाणी कोणी कोर्टात गेलं, मुंबई कोर्टात गेलं, नागपूर कोर्टात गेलं, लाडकी बहीण योजना बंद पाडण्यासाठी. मग असे सावत्र भाऊ तुम्हाला चालतील का? अशा सावत्र भाऊंना तुम्ही निवडणुकीत मतं मागायला आल्यावर विचारणार ना की तुम्ही आमची योजना का बंद पाडायला घेतली? आणि म्हणून ही योजना म्हणाले सरकार आल्यानंतर आम्ही योजना बंद करू, सरकार आल्यावर योजनेची चौकशी करू आणि जे दोषी आहेत त्यांना जेलमध्ये टाकू. अरे दिलं तर नाही, जे आम्ही दिलं त्यांना जेलमध्ये टाकायच्या भाषा करताय. अरे एकनाथ शिंदे माझ्या लाडक्या बहीण, लाडके भाऊ, लाडक्या शेतकऱ्यांसाठी एकदा नाही शंभर वेळा जेलमध्ये जायला तयार आहे. पण मला विश्वास आहे की माझ्या लाडके बहिणी, लाडके भाऊ आणि लाडके शेतकरी यांचं सरकार कदापि येऊ देणार नाही. कारण हे अतिशय नकारात्मक विकास विरोधी लोक आहेत, हे खोटारडे आहे. खोटं बोल पण रेटून बोल. जे लोक आता याला विरोध करत होते तेच लोक म्हणतात आम्ही महालक्ष्मी योजना आणतोय. अरे एकीकडे विरोध करायचा, दुसरीकडे खोटं बोलायचं, लोकांना फसवायचं, हे असले धंदे लोक खपवून घेत नाही. आम्ही एवढंच सांगतो की जसं लाडक्या बहिणीने आपण योजना केली तशी आपल्या आपण महायुतीचा दहा कलमी कार्यक्रम जाहीर केला आहे आणि त्यामध्ये लाडक्या बहिणी योजना आता पंधराशे वरून एकवीसशे रुपये आपण केलेली आहे. मी बोललो होतो तुम्हाला पंधराशे वर आम्ही ठेवणार नाही, तुम्हाला आम्ही दीड हजारावर ठेवणार नाही हे बोललो होतो मी. आणि तुम्हाला जसं सरकारची ताकद वाढेल तसे पैसे वाढतील. माझ्या लाडक्या बहिणीने आम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे, लखपती झालेलं. आणि म्हणून दुसरी योजना आम्ही केली, शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्याची योजना आम्ही केली.